Sādhu, sādhu, sādhu. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. मागील भागामध्ये आपण 12 पुण्यकर्माचे लाभ या विषयाच्या अनुषंगाने आपण दान कर्म, दानाचा विषय भाग 1 हा बघितला होता. तर दानाविषयी आपण अभ्यास केलेला आहे. Sabbadānaṃ dhammadānaṃ jināti. दान कर्मामुळे होणारे जे लाभ आहे ते आपण मागील भागामध्ये त्याचा अभ्यास थोड्या प्रमाणात केला होता. दानामुळे मिळणारे लाभ होते. त्या पहिल्या भागामध्ये आपण दानाबद्दल काही धम्म उपदेश जाणून घेतला, याचा अभ्यास केला. भगवान बुद्ध म्हणतात, "Sabbadānaṃ dhammadānaṃ jināti." सर्व दानामध्ये धम्मदान श्रेष्ठ दान आहे. बोधिसत्वाच्या दान कर्माचे वर्णन कितीतरी जातक कथेंमध्ये केल्या गेले आहे. आणि बाबासाहेबांनी सुद्धा बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये पान नंबर 67वर लिहून ठेवलेलं आहे की बुद्धाचा जातक सिद्धांत हा बोधिसत्वाच्या जीवनातील अतिउच्च शुद्ध अवस्थेच्या जीवनाचे सार यावर आधारलेला आहे. जेवढ्या त्यांच्या जातक आहे, जन्माच्या कथा आहे, त्या बुद्ध बनण्यासाठी त्यांना बोधिसत्वाचे जन्म घ्यावे लागतात आणि ते तेवढेही जन्म त्याला जातक म्हणतात. तर जातक सिद्धांत आहे बुद्धाच्या त्रिपिटकामधला, हा बोधिसत्वाच्या जीवनातील अतिउच्च शुद्ध अवस्थेच्या जीवनाचा सार यावर आधारलेला आहे.
शुद्ध जीवन जगत जगत यावं लागतो आणि तेव्हा तो पवित्रते जीवनाकडे येऊन बुद्ध बनतो. बुद्ध असा बनत नाही. म्हणून दान कर्म करत करत तो पूर्ण दान पारमिता, दान पारमी, दान उपपारमी, परमत्थ पारमी अशा 30 पारमिता तो पूर्ण करत येतो. तेव्हा कुठे तो दान पारमी पूर्ण झाल्यानंतर बुद्ध बनतो. म्हणून शुद्ध जीवन जगत जगत येतो. म्हणून शुद्धावस्थेच्या जीवनाचा सार यावर आधारलेला आहे जातक सिद्धांत. जातक सिद्धांतामध्ये, जातक कथेमध्ये अनेक जाग्यावर 4 प्रकारचे त्याग केल्याचा आपल्याला पुरावा मिळतो. पुत्तपरित्याग, धनपरित्याग, अंगपरित्याग, भार्यापरित्याग. मुलाबाळांचा त्याग, धन दौलतीचा त्याग, आपल्या शरीराचा अंगाचा त्याग. आपल्या पत्नीला कोणी दान मागितलं तरी तो हात धरून दान देतो, पत्नीचा त्याग, भार्या परित्याग. या प्रकारे या जातकमध्ये अनेक जाग्यावर दान करण्याचे पुरावे मिळतात. दान पूर्ण जीवनभर हर जीवनामध्ये दान पारमिता पूर्ण करण्यासाठी सदैव तयार राहतो. म्हणजे बुद्ध बनणारा व्यक्ती जो बोधिसत्व असतो त्या हर जन्मामध्ये त्याला बोधिसत्व अवस्थेमध्ये त्याला दान कर्म करत जाणे आहे, तेव्हा तो बुद्ध होतो, शुद्ध अवस्था प्राप्त करतो. असे अनेक पुरावे आपल्याला जातकमध्ये बघायला मिळतो. जसे अपकीर्ती जातक, शंख जातक, ब्राह्मण जातक, महासुदर्शन जातक, महागोविंद जातक, नेभी महाराज जातक, राजा शिवी जातक, तसेच व्यसंत राजा याचे दानकृत्याचे स्पष्ट पुरावे मिळतात. या साऱ्या बोधिसत्वाच्या जन्मामध्ये त्यांनी दान केलेलं आहे. ससा जातकमध्ये तर आपले शरीरसुद्धा दान केल्याचा उल्लेख आहे. एका जाग्यावर जेव्हा पहाडावरून एका खाईमध्ये पडलेली वाघीण ती अनेक दिवसपर्यंत तिथेच राहिली, वर तर चढता आलं नाही, निघता आलं नाही, त्यामुळे ती तिथेच पडून राहिली आणि पूर्ण तिची शरीर तिचं सुकून गेलं. बोधिसत्व त्या रस्त्याने जात असताना त्यांनी बघितलं, अरे या जीवाला काही मिळालं नाही, त्यामुळे हा मरून जाईल. म्हणून आपलं संपूर्ण शरीर, आपला देह त्या वाघींच्या समोर टाकला की माझं शरीर खाऊन तू जग, तुझं जीवन जग. ही असते बोधिसत्वाची पारमी. ते अंगपरित्याग, अंगाचा सुद्धा परित्याग करायला भीत नाही. डोळे काढून देणे, मुलं कोणी मागितले दान देणे, शिवी जातक, वेसंतर जातक या जातकांमध्ये आपल्याला अभ्यास करायला मिळते की त्यांनी डोळा मागितला तर डोळ्यात बोट टाकून पूर्ण डोळा दिला. मुलं मागितले तर हात धरून घराच्या बाहेर नेऊन मुलं दान केले. अनेक पुरावे आपल्याला यामध्ये बघायला मिळते. तर या जातकमध्ये तर आपले शरीर, ससा जातकमध्ये पूर्ण शरीरसुद्धा दान केल्याचा उल्लेख आहे. आपला स्वतःचा त्याग करणाऱ्या पारमीला परमार्थ पारमी म्हणतात. स्वतःचं जीवन पुरं दुसऱ्यासाठी वाहणे याला परमार्थ पारमी. आणि परमार्थ चार परमार्थ आहे. म्हणून बाबासाहेबांनी सुद्धा भाषणखंडामध्ये 18व्या खंडातल्या तिसऱ्या भागात लिहून ठेवलं, स्वार्थाचं नव्हे परमार्थाचे जीवन जगावे. परमार्थ एकूण चार परमार्थ आहे: चित्त, चैतसिक, रूप आणि निर्वाण. हे चार परमार्थ बऱ्याच शिकल्या सवरलेल्या लोकांना अजिबात माहीत नाही. बाहेरचं कॉलेजचं शिक्षण आहे पण धर्माचं शिक्षण नाही, त्यामुळे त्याला याची जाणकारी नाही. शिकला भरपूर आहे परंतु परमार्थाचं जीवन कोणतं जगायला सांगितलं बाबासाहेबांनी कोणालाच माहीत नाही, बऱ्याच सुशिक्षित वर्गाला माहीत नाही. त्यामुळे परमार्थाचं जीवन जगायला सांगितलं की चित्ताचा अभ्यास करा. चित्तामध्ये उत्पन्न होणारे जे विचार असतात, चैतसिक धर्म म्हणतात, त्या चैतसिकाचा अभ्यास करा. जे रूप दिसते त्या रूपामुळे मन कसं चंचल होते, विचलित होते आणि ते आलंबन ग्रहण करून पुन्हा पुन्हा ते त्याचं रूपाला वाढवत राहतो, रूपाप्रती आसक्ती जागवत राहतो. तर ते रूप या प्रकारे आणि निर्वाण, दुःखातून मुक्त अवस्था याच जीवनात इथेच सर्वात महत्त्वाचं श्रेष्ठ सुख, निब्बाणं परमं सुखं, हे सुख प्राप्त होतो. या पारमीमध्ये परमार्थ जीवन जगल्या जाते. निस्वार्थ भावनेचं, आपल्या देहाचा त्याग करणे, धनाचा त्याग करणे, हे सर्व परमार्थ जीवन आहे. म्हणून चार परमार्थ, चित्त, चैतसिक, रूप आणि निर्वाण. या निर्वाणासाठी पूर्ण जीवन आहे आपलं आणि याचसाठी आपण जन्माला आलो. निब्बाणं परमं सुखं, सर्वात श्रेष्ठ सुख प्राप्त करण्यासाठी आलो. परंतु ऐहिक सुखाच्या मागे धावून अलग अलग विषयामध्ये आपण सुख शोधत आहोत, त्यामुळे आपल्याला खऱ्या सुखाची जाण होत नाही आणि ऐहिक सुखाच्या मागे धावून पूर्ण जीवन आपलं व्यर्थ गमावतो. नाहीतर याच जन्मामध्ये आपण मुक्तीसाठी प्रयत्न केले तर मुक्तही होतो. म्हणून बुद्धाने दानाचे महत्त्व, दानाचे लाभ अशा प्रकारे सांगितले गेलेले आहे. तर दानावर भगवान बुद्ध एकदा देवदत्ताची कथा सांगतात, एक कहाणी सांगतात, त्यावर एक प्रवचन आहे भगवंताचं. एकेकाळी दोन्ही अग्रश्रावक सारीपुत्र आणि महामोगलान बनते आपापल्या 500-500 भिक्षू संघाला, 500-500 भिक्षूंचा संघ त्यांच्याकडे होता आणि दोघांनी सारीपुत्र भंतेजीने 500 आणि महामोगलान भंतेजीने 500 भिक्खू आपल्या सोबत घेतले आणि भिक्षू संघाला सोबत घेऊन भगवंताच्या आज्ञेने भगवान बुद्धाला वंदन करून जेतवनातून राजगृहाकडे भ्रमण चारिका करण्याच्या हेतूने निघाले. ते राजगृहाकडे पोहोचल्यावर, राजगृहामध्ये जेव्हा पोहोचले त्यावेळेस राजगृहामध्ये राहणारे उपासक 2, 3 किंवा 4 जास्त मिळून त्या येणाऱ्या भिक्षूंना दान देऊ लागले. जेवढे भिक्षू होते त्यांना सर्व 1 1, 2 2, 4 4, 10 10 असे उपासक जमा झाले आणि आपल्या आपल्या परीने त्या भिक्खू संघाला दान देऊ लागले. तेव्हा एक दिवस भंते सारीपुत्र त्या दानाचे अनुमोदन करीत असताना, दानाचे महत्त्व सांगताना धर्माचा उपदेश करायला लागले. उपासकांनो, एखादी व्यक्ती स्वतः दान करीत असतो पण दुसऱ्या व्यक्तीला दानासाठी प्रेरित करीत नसतो. 4 प्रकारचे लोक सारीपुत्र भंतेनी अनुमोदन करताना सांगितलं. भोजन घेतलं आणि भोजनाच्या नंतर त्या दानाचं अनुमोदन करावे लागते. अनुमोदन करीत असताना भगवान बुद्धाची वाणी सारीपुत्र भंते म्हणतात की उपासकांनो, एखादा व्यक्ती स्वतः दान करीत असतो पण दुसऱ्याला दान देण्यासाठी प्रेरित करीत नसतो. येणाऱ्या काळात त्या कर्मामुळे स्वतः दान करतो पण दुसऱ्याला प्रेरित करत नाही, त्या कर्माचं त्याला फळ मिळणार स्वतः दान केल्याचं, परंतु दुसऱ्याला प्रेरित न केल्यामुळे कुठे कमी राहतो. ते सारीपुत्र भंतेजी सांगतात, येणाऱ्या काळामध्ये स्वतः तर तो त्या दिलेल्या दानाचं फळ प्राप्त करतो, ऐश्वर्य प्राप्त करतो, धन दौलत संपत्ती ऐश्वर्य सारं त्याच्या घरामध्ये असतो, पण परिवार संपत्ती प्राप्त करू शकत नाही, कारण त्याने दान देणारे लोक जोडले नाही, अनेक लोकांना प्रेरित केलं नाही, अरे तुम्ही पण दान द्या, तुमचं पण कल्याण होईल. या प्रकारे दान देणारे लोक आपल्या दानात सहभागी करणे किंवा लोक जोडणे हे काम केलं नाही. स्वतः दिलं, मी माझं पाहतो, दुसऱ्याचं मला माहीत नाही, अशा प्रकारे काही काही लोक बोलतात, परंतु ते योग्य नाही. स्वतः दान करायचं परंतु अनेकांना आपल्या जवळचं थोडं ना थोडं देऊन दान करायला लावायचं किंवा त्याला प्रेरित करायचं, तू पण कर, थोड्यातलं थोडं कर, जे आहे ते कर, परंतु प्रेरित करायचं, तेव्हा ज्ञाती संपत्ती प्राप्त होते. दान आपण दिलं आणि इतरांना जर द्यायला लावलं तर दान देणारे लोक जर तयार केले तर ज्ञाती संपत्ती प्राप्त होते. स्वतः दिल्यामुळे तर भरपूर संपत्ती, ऐश्वर्य संपत्ती प्राप्त होतो, परंतु ज्ञाती संपत्ती नसतात, संकटकाळी मदतीला धावून येणारे नसतात. त्यामुळे आपल्याला ज्ञाती संपत्तीही संग्रह करायचा आहे, म्हणून आपणही दान द्यावे आणि इतरांना दान देण्यासाठी प्रेरित करावे. त्यानंतर <clears throat> दुसरी गोष्ट सांगतात की दुसरा लाभ काय आहे.
कुठे आपण वंचित राहतो? एखादा व्यक्ती स्वतः दान करीत नसतो. आता दुसऱ्या प्रकारचा व्यक्ती स्वतः दान करत नाही. पहिल्या प्रकारचा व्यक्ती स्वतः दान करतो पण दुसऱ्याला प्रेरित करत नाही. दुसरा व्यक्ती स्वतः दान करीत नसतो पण दुसऱ्याला दान देण्यासाठी प्रेरित करत असतो. तो स्वतः तर वाचवून ठेवतो पण दुसऱ्याला सांगतो, हां दान दिलं पाहिजे, दान देणे चांगलं आहे, दानामुळे भरपूर लाभ आहे. दुसऱ्याला ते लाभ मोजून सांगतो, असे असे लाभ होतात, पण स्वतःजवळचं काही देत नाही. एवढा तो कंजूस आणि लोभी असतो. स्वतःची संपत्ती वाचवून ठेवतो आणि दुसऱ्याला दान द्यायला प्रेरित करीत असतो. तो व्यक्ती येणाऱ्या काळामध्ये अनेक जन्मामध्ये परिवार संपत्ती प्राप्त करतो पण धन दौलत ऐश्वर्य संपत्ती प्राप्त करत नाही, कारण स्वतः दिलं नाही, त्यामुळे त्याला ऐश्वर्य धन संपत्ती प्राप्त होत नाही. ज्ञाती संपत्ती होतो कारण दुसऱ्याला प्रेरित केलं, त्यामुळे नातेवाईक भरपूर असतात, पण तो बिचारा निर्धन राहतो, गरीब राहतो. त्याच्याजवळ काही आपली वस्तू म्हणण्यालायक नाही, दान देण्यासाठी काही नसते, कारण त्याने पूर्वजन्मामध्ये दिलंच नाही. त्यामुळे या जन्मातसुद्धा असं होते की थोड्यातलं थोडं जर दिलं नाही तर आपल्याला प्राप्तही होत नाही. थोड्यातलं थोडं जर देत गेलं तर आपलं धन संपत्ती वाढत राहतो, ऐश्वर्य वाढत राहतो. म्हणून कुठलेही सुख ऐश्वर्य प्राप्त करू शकत नाही. दान स्वतः न दिल्यामुळे कुठल्याही प्रकारचे धन दौलत ऐश्वर्य प्राप्त करू शकत नाही. फक्त दुसऱ्याला प्रेरित केल्यामुळे त्याला ज्ञाती संपत्ती मिळतो, नातेवाईक भरपूर असतात. तिसऱ्या नंबरवर भंतेजी सांगतात तिसऱ्यांदा, आणि काही व्यक्ती स्वतःही दान करीत नाही आणि दुसऱ्यालाही दान देण्यासाठी प्रेरित करीत नाही. स्वतः तर तो दान देतच नाही पण दुसऱ्यालाही दान देण्यासाठी प्रेरित करत नाही, आणि देत असेल तर तिथेही तो काही नाही काहीतरी, अरे इतकंच देणं, तितकं देणे जरुरी आहे का, काही हरकत नाही, एवढंच दिलं तरी चालते. या प्रकारे त्याला दानामध्ये त्याच्या कंजूसपण निर्माण करतो, त्याला लोभी बनवतो, त्याच्या दानातसुद्धा व्यत्यय टाकतो. तो निस्वार्थपणाने, निस्वार्थ मनाने दान करण्यासाठी तयार असतो, परंतु जो प्रेरित करणारा असतो तो प्रेरित तर करत नाहीच, पण दान देत आहे त्याच्यातही तो विघ्न टाकतो, व्यत्यय घालतो. नाही नाही, एवढं देणं जरुरी नाही, एवढं दिलं नाही तरी चालते. या प्रकारे तो त्याच्या दानात व्यत्यय टाकतो. असा व्यक्ती दुसऱ्यालाही प्रेरित करत नाही आणि स्वतःही दान देत नाही. असा व्यक्ती येणाऱ्या काळात परिवार संपत्ती प्राप्त करू शकत नाही आणि भोग्य संपदा ऐश्वर्य संपत्तीही प्राप्त करू शकत नाही. त्याच्याजवळ आपल्या स्वतःच्या म्हणण्यालायक वस्तू नसतात, आपल्या जवळ कोणत्याही प्रकारची अशी उपभोगाची वस्तू नसते.
ना त्याला भरपूर भोजन प्राप्त होऊ शकत. तो थोडंसं खातो आणि तसाच राहतो, कोणीतरी देईल म्हणून वाट बघतो. या प्रकारे त्याला भरपूर भोजनसुद्धा प्राप्त होऊ शकत नाही. तो व्यक्ती जीवन जगण्यासाठी कुठल्याही प्रकारचे साधन शोधू शकत नाही. तर तो व्यक्ती अंतिम क्षणापर्यंत दारिद्र्यातच पडून राहतो. तो निर्धन आणि दरिद्री राहतो सदैव जीवनभर. आणि पुन्हा त्याला संधी भेटते बोलायला, आमच्या घरी नाही तर काय द्यावं, काय दान करू, माझ्याकडे नाही तर काय दान करू, या प्रकारचं त्याला पुन्हा बोलण्याची संधी भेटते. म्हणजे तो पुन्हाही पुढच्या जन्माकरिता निर्धनच जन्माला येण्याची तयारी ठेवतो. हे तीन प्रकारचे लोक. चौथ्या प्रकारचा व्यक्ती, एखादा व्यक्ती स्वतः पण दान करीत असतो आणि दुसऱ्यालाही दान देण्यासाठी प्रेरित करीत असतो. जे आहे ते दान कर, जेवढं आहे तेवढं कर, पण कर, फुल नाही तर काहीतरी कर, एक ग्लास पाणीच दान कर, पाणी नाही तर फुलंच दान कर, जे आहे ते दान कर. या प्रकारे काही ना काही दान करायला प्रेरित करतो. तो आपल्या जीवनामध्ये आपण स्वतः दिलेल्या दानाने 100 गुणा किंवा लाख गुणापेक्षा अधिक पारिवारिक संपत्ती प्राप्त करतो. त्याचे एका शब्दावर नातेवाईक इतके जमा होतात. त्याला थोडंसं जरी संकट आलं ना, माहीत झालं नातेवाईकाला, भरपूर नातेवाईक जमा राहतो आणि स्वतः पण भरपूर ऐश्वर्य संपत्ती प्राप्त करतो. त्याच्याजवळ धन संपत्तीला काहीच कमी नसते. दुनियाभराचं त्याच्याजवळ ऐश्वर्य धन दौलत राहते आणि तो का पुन्हा पुन्हा दान करतो, कारण पूर्वीही त्याने दान केलेलं आहे आणि दुसऱ्याला दानावर प्रेरित केलेलं आहे आणि आताही तो दान करत आहे आणि दुसऱ्याला दानावर प्रेरित करत आहे. म्हणून त्याला ऐश्वर्य संपत्ती आणि ज्ञाती संपत्ती दोनही संपत्ती त्याला प्राप्त होत असतो आणि सौंदर्य संपत्तीसुद्धा प्राप्त होतो, भोग्य संपदा प्राप्त होत असतो. चारही प्रकारच्या संपदा त्याला प्राप्त होत असतो. जो कोणी दिलेल्या दानामध्ये जळत नाही, भिक्खू लोकांना देतो म्हणल्यावर देत असतो, नाहीतर खोटा बोलत नाही, देतो म्हणून न देणारे लोक असतात, त्याला या भोग्य संपदा प्राप्त होत नाही. जलन करणारे असतात, दुसरा दान करत आहे त्याच्यातही जळणारे असतात. अशा लोकांना या चारही गोष्टी प्राप्त होत नाही. जो दान करत नाही, दुसऱ्याला जळत असतो, दुसऱ्याला प्रेरित करत नाही, असा व्यक्ती ना त्याला सौंदर्य संपत्ती, ना ज्ञाती संपत्ती, ना भोग्य संपत्ती, ना ऐश्वर्य संपत्ती काहीच प्राप्त होत नाही. असे निर्धन, गरीब, दरिद्र्यात जीवन जगणारे तयार होतात, जन्माला येतात. जीवनभर त्यांच्याजवळ आपली स्वतःची वस्तूसुद्धा उपभोगाची नसते. भांडे कुंडे स्वयंपाक बनवण्याचे काही नसते.
ते दुसऱ्यावर आश्रित असतात, भीक मागतात किंवा कोणी बोलवलं जेवायला तर जातात. या प्रकारचे लोक, कारण पूर्वजन्मातही त्याने स्वतःही दिलं नाही आणि दुसऱ्याला प्रेरित केलं नाही, या जन्मामध्ये तो प्रयत्नही करत नाही. या प्रकारे दान देण्याची इच्छा असेल तर त्याला मिळत असतो. जसं एक शाटक ब्राह्मण, आपण यांचं प्रवचन ऐकलं असेल, एक शाटक ब्राह्मणाजवळ एकच शाल असतो, फाटकी तुटकी असतो, रोज प्रवचन ऐकायला जातो. तर भगवान बुद्धाला दान करण्याची इच्छा होतो. भगवान बुद्ध दानावर बोलतात, दान करण्याची इच्छा उचंबून येतो त्याच्या मनामध्ये, देण्यासाठी जातो. पण पुन्हा त्याला विचार येते, उद्या माझी पत्नी प्रवचन ऐकायला कशी येईल, मी जर शाल दान केली, थंडीचे दिवस आहे, कशी येणार, तिला कसा लाभ मिळणार, दान करत नाही. असं करत करत अनेक दिवसपर्यंत त्याच्या मनामध्ये भावना उत्पन्न होते दानाच्या, पण देऊ शकत नाही, कारण आज मी आलो, उद्या माझी पत्नी येणार प्रवचन ऐकायला, मग तिला लाभ होणार नाही. पण कालांतराने त्याचं मन इतकं तीव्र त्यागी बनते की तो शाल देऊनच टाकते. शाल देताना पाहून राजे, राजकुमार, सर्वश्रेष्ठी वर्ग त्याला पाहून विचार करतात, अरे काय दानी मनुष्य आहे, फाटकी तुटकी शाल असून सुद्धा त्याच्या मनामध्ये दानाची भावना आली. त्याला 8 शाला देतात, 8च्या 8 शाला दान करतो, पुन्हा 16 शाला देतात, त्याच्यातल्या 14 शाला दान करतो, 2 शाल ठेवतो. लोकांना वाटते की एवढा दानी आपण समजत होतो, 2 शाल याने लपवून ठेवल्या स्वतःसाठी, बघा. नंतर त्याला विचारतात, तो सांगतो नाही, माझ्या घरी भगवान बुद्धाला बोलवायचं आहे आणि भोजन दान करून दोघंही पती पत्नी 2 शाला दान करायचे आहे, पुण्यकर्म करायचं आहे पुन्हा आम्हाला. या प्रकारे दान देणारा व्यक्ती देत असतो, त्याला पुन्हा पुन्हा प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे या दानाच्या बलावर तुम्हाला सुद्धा ऐश्वर्य संपत्ती, भोग्य संपत्ती, सौंदर्य संपत्ती, ज्ञाती संपत्ती, चारही संपत्ती तुम्हाला प्राप्त हो, या प्रकारची मंगल कामना करतो. इथेच मी माझे उर्वरित शब्द थांबवतो. सुखी हो, मंगल हो, कल्याण हो. जे पुण्यकर्म मी संग्रहित केलेलं आहे, तुम्ही जे धम्मश्रवण करून पुण्य अर्जित केलेलं आहे, ते पुण्यकर्म चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना पोहोचो, गुरुजनांना, आचार्यांना, उपाध्यायांना, मातापित्यांना, ज्ञातिगणांना पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु, साधु. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti, sagga sampattimeva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.